नमस्कार, मी Bhushan mahajan Nashik. तर मी आज आपल्याशी एक संवाद साधणार आहे, तो असा की जे धार्मिक विधी करतात किंवा आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत आहेत किंवा निरंतर यज्ञ यागादी कर्म करतात किंवा आध्यात्मिक माहिती म्हणून हा विषय आपल्यासमोर मांडत आहे. मी कवितेच्या माध्यमातून व्यक्त होत असतो, पण आज त्या कवितेचा भावार्थ आपल्याला कळावा या दृष्टीने मी कविते अनुरूपच आपल्याशी ते विवेचन करणार आहे. तो विषय म्हणजे धार्मिक विधी पौरोहित्य क्षेत्राशी निगडीत असून जे कर्म करतात किंवा करून घेतात त्यांच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे. तो विषय संकल्पाशी निगडीत आहे. तो विषय म्हणजे देशकालो संकीर्त्य. कुठलाही धार्मिक विधी करत असताना, यज्ञयागादी कर्म करत असताना हा विषय अगदी महत्त्वाचा का ठरतो? देशकालो संकीर्त्य, त्याबाबत मी आपल्याशी संवाद साधणार आहे. तर थोडक्यात देशकालो संकीर्त्य म्हणजे नेमकं काय ते आधी मी आपणास सांगतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की संकल्पात जायते सिद्धी. कुठलंही कर्म सिद्धीस जायचा असेल तर संकल्प महत्त्वाचा असतो. तत्पूर्वीही संकल्प करण्याआधी देशकालो संकीर्त्य म्हणून गुरुजी म्हणत असतात. तर ते का महत्त्वाचं असतं? देशकालो संकीर्त्य म्हणजे आपण पूजा कुठे करत आहोत, कुठल्या क्षेत्रावर करत आहोत, कुठल्या संगमावर करत आहोत, कुठल्या ज्योतिर्लिंगाच्या स्थानावर करत आहोत, यानुसार त्या पुण्याची विभागणी होत असते. म्हणून देशकालो संकीर्त्य महत्त्वाचं असतं, कारण देशकालो संकीर्त्य हेच आपल्या पुण्याची स्थिती ठरवत असतं. ते कसं की संकल्पानुसार कर्माची फलसिद्धी होते, परंतु जे अधिकचं पुण्य असतं ते देश आणि कालाचा उच्चार केल्यानेच आपल्याला मिळत असतं. कारण तीर्थक्षेत्रावर पुण्य अधिकाने मिळतं, संगमावर त्यापेक्षाही मिळतं, ज्योतिर्लिंगाच्या स्थानावर त्यापेक्षाही पुण्य प्राप्त होतं. परंतु ते कधी? जेव्हा देशकालाचा उच्चार संकल्पाच्या आधी केला तर. जर तो विचार किंवा तो उच्चारच आपण संकल्पामध्ये घेतला नाही तर ते अधिकचं पुण्य जे तीर्थस्थानावर पूजा करत असताना मिळतं त्याचा उच्चार केला नाही तर ते पुण्य आपल्याला मिळत नाही. म्हणून देशकालो संकीर्त्य इतकं का महत्त्वाचं आहे? कारण ते पुण्याची स्थिती ठरवतं. आपल्याला माहिती आहे स्थान महात्म्य असतं, त्यानुसार त्या स्थानाचंही फल जास्त अधिकाने मिळत असतं.
म्हणून देशकालान्वये धर्मकर्माची स्थिती विशेष पर्व तीर्थस्थानाची महती. म्हणून देशकालान्वये धर्मकर्माची स्थिती, देशकालानुसार धर्मकर्माची स्थिती ठरत असते आणि विशेष पर्व तीर्थस्थानाची महती असते. त्या अनुरूप फलप्राप्ती कर्त्याला होत असते. त्याकरता त्या तीर्थस्थानाचा, संगमाचा, पुरातन मंदिर असेल, तीर्थ असेल, त्याचा उच्चार हा देशकालो संकीर्त्य म्हणजे पंचांग जे आपण उच्चारण करतो, तिथी, वार, नक्षत्र, योग, त्याच्याही आधी आपण कुठल्या तीरावर बसलो आहे, गोदावरी हा दक्षिणे तीरे, उत्तरे तीरे तीरे किंवा आपल्या प्रभागात जी काही नदी असेल, सरोवर असेल, तीर्थ असेल, मंदिर असेल, त्याचा उच्चार करणं महत्त्वाचं का आहे? कारण तेच पुण्याची स्थिती ठरवत असतं, जे अधिकचं आपल्याला मिळणार आहे. कारण यज्ञयागादी कर्माचं फल प्राप्त होणारच आहे, परंतु या तीर्थस्थानावर केल्यानंतर त्याचं पुण्य अधिक दुपटीने आपल्याला मिळणार आहे, परंतु त्या कर्माचा, त्या स्थानाचा उच्चार करणं महत्त्वाचं आहे. देशकालाची स्थिती पुण्यास वर्धती, तीर्थस्थाने अधिकाने पुण्यप्राप्ती. म्हणून देशकालाची स्थितीचं वर्णन करणं हे पुण्यास वर्धन करणार आहे, वाढवणार आहे. त्याचप्रमाणे तीर्थस्थाने अधिकाने पुण्यप्राप्ती. तीर्थस्थानावर पूजा अर्चना केल्यानंतर त्याचं पुण्य दुपटीने प्राप्त होत असतं. मग ते पुरातन मंदिर असो, तीर्थ असो, त्रिवेणी संगम असो, ज्योतिर्लिंग स्थान असो, त्या ठिकाणी व्रताधिकाचं पुण्य अधिकाने मिळत असतं, परंतु त्याचा देशकालात उच्चार करणंही महत्त्वाचं असतं. तो जर केला नाही तर ते पुण्य प्राप्त होत नाही किंवा पुण्याची स्थिती ठरत नाही. म्हणून यज्ञयागादी किंवा धर्म कर्म करत असताना देश, काल आणि परिस्थितीचा उच्चार करणं हे पुण्याची स्थिती ठरवणारं एक महत्त्वाचं माध्यम असतं. म्हणून त्याचा पूर्ण उच्चारण झालं पाहिजे. देशकालो संकीर्तनास न दुर्लक्ष, म्हणून या देशकालाचा उच्चाराचा, संकीर्तनाचा दुर्लक्ष आपण केलं नाही पाहिजे. म्हणून धार्मिक विधी करतेच्या वेळी देशकालाचा उच्चार करा आवर्जून. म्हणून धार्मिक विधी करत असताना देशकालो संकीर्त्य, देशकाल, तिथी, वार, नक्षत्र, योग या पंचांगाचा उच्चार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संकल्पाविन सिद्धी नये घडोनी, देशकालोच्चार जे नाही उच्चारती. संकल्पाशिवाय कर्म सिद्धीच जात नाही, आपण सर्वजण जाणतो, परंतु देशकालानुसार त्या पुण्याचे, त्या संकल्पाच्या स्थितीचा, पुण्याच्या स्थितीचा जो जाय आखड आराखडा असतो तो देशकालो संकीर्त्य हे ठरवत असतं, म्हणून त्याचा उच्चार करणं अधिक महत्त्वाचं असतं. म्हणून देशकालो संकीर्त्य महत्त्वाचा.